सांगली शासकीय रुग्णालय आणि मिरज शासकीय रुग्णालय महाविद्यालय येथील अनेक डॉक्टर शासकीय सेवा सोडून खाजगी प्रॅक्टिस करत असल्यानं संतापाची भावना रुग्णांमधून व्यक्त करण्यात येत असून याबाबत गेल्या अनेक वर्षापासून वारंवार तक्रार केल्यानंतरही यामध्ये फरक पडत नसल्यानं आता न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा प्रश्न रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसमोर निर्माण झाला आहे. मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालय आणि मिरजबरोबरच सांगली शासकीय रुग्णालयातील अनेक डॉक्टर हे लाखो रुपये पगार शासनाकडून महिन्याकाठी घेत असतात. काही जण तर कामावर नसताना बेकायदेशीररित्या पगार उचलत असल्याच्या तक्रारी यापूर्वी झालेल्या असतानाही याकडे वरिष्ठांचं दुर्लक्ष आहे. हे दुर्लक्ष हेतू पुरस्सर आणि जाणीवपूर्वक आहे का, किंवा त्यामध्ये काही वरिष्ठांचे हितसंबंध आहेत का, असाही संतप्त सवाल रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून करण्यात येतो आहे. मिरज आणि सांगली शासकीय रुग्णालयात रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची वेळेवर तसेच योग्य दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना अनेक हाल अपेष्टांना सामोरं जावं लागतं आहे. त्यांची कुत्तर ओढ व हेळसांड होतीये. याबाबत राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी तातडीनं या प्रकरणी लक्ष घालून सांगली व मिरज शासकीय रुग्णालयातील लाखो रुपये पगार घेऊन खाजगी प्रॅक्टिसचा उद्योग करणाऱ्या डॉक्टरांवर आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी समाजामधून होत आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, मिरज तालुका प्रतिनिधी, UDAYVARTA NEWS.